नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे काय नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे 1:30 वाजला आहे. तर आम्ही शिवमला सलाईन लावायला आज गेलो होतो पुन्हा, पण आज काही कॅन्सल केली. तर का कॅन्सल केली मी तुम्हाला सांगतो. कारण Shivam एक दिवसातच त्याला बरं वाटलं होतं एका सलाईनमध्ये, पण डॉक्टरने आम्हाला फसवलं. मूळ म्हणजे आम्हाला डॉक्टरने फसवलं. तर काय झालं, त्याला सलाईनची काही गरज नव्हती, पण डॉक्टर आम्हाला काय म्हटलं, सुरुवातीला आम्ही ताप चेकअपला गेलो त्या दिवशी त्याच्या पोटात ना खड्डे झाले म्हणे, खड्डे. तर त्यावेळेस मग मी काय एवढा विचार केला नाही, म्हटलं अरे बिना एक्सरेचे आकाश का खड्डे झाले असं म्हणतोय. तर म्हणे खड्डे झाले वगैरे असं असं काही म्हटलं नाही, तर सलाईन लावावं लागणार असं म्हटलं आम्हाला डॉक्टर. तर म्हटलं ठीक आहे सलाईन लावूया. तर 2 दिवस आम्हाला सलाईनला बोलवलं, पण ते त्याचं ना त्या औषधानेच ठीक झालं. आणि जे डॉक्टरने औषध लिहून दिले होते ते पहिलेच आमच्याकडे ते औषध होते, पण आम्ही ते काही यूज केले नव्हते. पण म्हटलं पाहू डॉक्टरकडे जाऊन आता अशी करतोय म्हटल्यावर. तर पहिले मुलगा आमचा वारला, त्याच्यामुळे आम्ही याच्यात रिस्क घेणार नव्हतं, त्याच्यामुळे याला गेलो घेऊन. तर तेच औषधं दिले, फक्त 2 सलाईन लावले. तर सलाईन काय जुलाब झाल्यामुळे पाणी भरून येण्यासाठी सलाईन लावली जाते, त्याच्यामुळं त्यांनी सलाईन लावली नॉर्मल. सलाईनमध्ये काही एवढे औषधं सोडले पण नाही, पण सलाईन लावली. तर 2 दिवस सलाईन लावली आणि आज कॅन्सल केली सलाईन त्याने. आणि बिल किती लावलं माहिती का? बिल डायरेक्ट 3100 रुपये. तर 400 रुपयाचे सलाईन लावले आणि 3100 रुपये बिल केलं. तर एवढं कुठं बिल असतं काय, असं डॉक्टरने आम्हाला फसवलं. म्हणजे सलाईनची गरज नसताना सलाईन लावायला लावली बळजबरी, कारण त्याला पैसे कमवायचे होते. कारण त्याच्या इकडे 4-4 नर्स कामाला आहे, तर 4 नर्सला पेमेंट करायचं आहे. तर त्याच्या हॉस्पिटलमध्ये 15 एक दिवस झाले, गर्दी पण नाही, एवढी गर्दी पण नाही राहत आता सध्या. तर त्याच्यामुळे त्याला लोड आला असेल एखाद्या वेळेस, त्याच्यामुळे असे तो पैसे कमवायसाठी पेशंट बळच भरती करून बळच पैसे कमवायचा हा त्याचा धंदा आहे. तर त्याच्यासाठी यांनी पैसे कमवले. आम्हाला बळजबरी सलाईन करायला लावली, सलाईन द्यायला लावली. तर आम्ही 2 दिवस सलाईन लावली, पण 3100 रुपये बिल केलं. माझं डोक्याच आवड झालं, एवढं बिल कुठं असतं का? आमच्या गावाला हजार रुपयात झालं असतं काम. तर त्यांनी आम्हाला बळजबरी आणि कालच काढून घ्यायचं आणि त्याच्या हातातलं, तर आज आम्हाला फालतूमध्ये चक्कर मारायला लावलं. आणि आज बोलवलं आणि टाईमपास केला थोडाफार आणि बिल 3100 रुपये सांगितलं आणि आज खोलून दिलं फक्त. आज काही सलाईन पण नाही लावली आणि काहीच नाही लावली. तर चित्तात काढलं पूर्ण टोटल आम्हाला. तर डॉक्टर एकदम म्हणजे डॉक्टरवर विश्वास ठेवण्यालायक नाही. तर डॉक्टर हे कायम फसवत आले. तर आम्हाला पहिल्या मुलाच्या वेळेस पण असा अनुभव आलेला आहे, पण दुसऱ्यांदा पण हा अनुभव मला आला. तर मी डॉक्टरवर कधीच विश्वास ठेवू शकत नाही. डॉक्टर एकदम घाणेरडा असतो, काही कामाचा नसतो.
एकदम फसवतात. त्याच्यापेक्षा सरकारी दवाखान्यात गेला असतं ते परवडलं असतं, 20-30 रुपयात काम झालं असतं. पण इथे मला आता 3000 भरायचे. नेमके आता माझा प्रॉब्लेम चालू आहे आणि त्या प्रॉब्लेममध्ये असे दिवस आले मला. तर सिलेंडर भरायचा होता, सिलेंडर आता पोस्टपोन झाला. आता अजून 1500 बाकी आहे, तर मी त्याला 1500 दिले, म्हणजे काल 1000 दिले आणि आज 600 दिले, तर 1600 रुपये दिले. तर अजून 1500 द्यायचे बाकी आहे. तर आता 1500 कमवायचे. नेमके सिलेंडर संपायला आलं आहे, तर सिलेंडरला पण पैसे लागते. आता सिलेंडर भरल्यानंतरच त्याचे पैसे देणार आणि त्याच्याकडून क्लेमसाठी सही शिक्के घेऊन येणार. अरे क्लेम पण पास होतो का नाही, कारण मला फक्त OPDसाठी क्लेम भेटतो, तर IPDचा क्लेम काही पास होत नाही मला. IPD फक्त माझ्या स्वतःसाठी आहे, फॅमिलीसाठी फक्त OPD राहतं, तर OPDचेच पैसे भेटतात. पण बघू आता ते क्लेम टाकून जर भेटले तर बरं होईल, कारण 3100 रुपये द्यायचे आहे त्याला फालतूमध्ये. तर पुन्हा मी त्या त्या दवाखान्यात अजिबात जाणार नाही. तर मी त्या दवाखान्यात अजिबात जाणार नाही, दुसऱ्या दवाखान्यात जाईन पण त्याच्याकडे जाणार नाही. इतका भंगार डॉक्टर आहे, काही कामाचं नाही. तर हेच सांगायचं होतं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये की डॉक्टर स्वतः फसवतात. कारण पहिल्या वेळेस पण मला तसंच फसवलं होतं एका डॉक्टरने, सोनगिरी डॉक्टरने. त्यांनी काय केलं होतं माहिती का, तेव्हा कोविड चालू होता. कोविड चालू असल्यामुळे त्यांनी काय केलं, याला कोविड समजून कोविड हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करायचा हाच त्याचा सब्जेक्ट होता. म्हणजे त्याच्या डोक्यात होतं का ह्याला हे पेशंट कोविड रुग्णालयातच पाठवायचं. तर त्याने मला काय केलं, त्याला डिहायड्रेशन केलं लगातार. पॅरासिटामॉल आहे ना औषध, हे लगातार एक एक खटी देत राहिला, म्हणजे सारखं देत राहिला. ते दिल्यामुळे काय झालं, त्याला डिहायड्रेशन सुरू झालं. डिहायड्रेशन सुरू झाल्यामुळं मला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी पाठवलं. त्यांनीच ऑफर केली की ह्या दवाखान्यात जा तुम्ही, रेफर त्यांनीच केलं, त्या दवाखान्यात तुम्ही जा. ॲम्ब्युलन्स विम्बुलन्स करून दिले, आम्हाला तिथे पाठवून दिलं आणि भरती करून दिलं. असं आम्हाला येड्यात काढलं होतं त्या डॉक्टरांनी तेव्हा पण. तर तेव्हा पण आम्हाला डॉक्टरनी फसवलं होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ते म्हणे 5 दिवसाची ट्रीटमेंट राहील, त्याच्या डोक्यातलं पाणी चेक करावं लागेल वगैरे वगैरे, अशी ट्रीटमेंट असेल 5 दिवस राहील. तर 5 दिवसाची ट्रीटमेंट झाली तरी पण बाळ काय बरं व्हायना आणि त्याचा ताप बीप काय उतराना. तर याचं त्यांनी फक्त त्यांनी पण आम्हाला फसवलं का कारण कोविड रुग्णाचे MRI करायचे, ते त्यांनी पण यांनी ठरवलं होतं की या बाळाचं पण MRI करायचं. तर ते MRI करण्यासाठी मला पाठवायचे, पण MRIच काही होत नव्हतं, कारण ते लहान बाळ होतं, ते उठायचं लगेच आणि आतमध्ये मशीनचा आवाज येतो ना, त्याच्यामुळे ते आतमध्ये काही सोडत नव्हते, कारण उठल्यानंतर हालचाल चालत नाही त्या मशीनमध्ये, त्याच्यामुळे ते काय करू दिलं नव्हतं. पुन्हा हे घेऊन आलो, ते पण अनसक्सेस झालं. त्याच्यामुळे त्यांनी 5 दिवसात त्याचा MRI काय केलं नाही आणि त्याचं खूप वाढला आजार. आणि मग नंतर आम्हाला ढोस पाजून त्यांनी आम्हाला लोणीला पाठवलं, कारण आम्ही म्हटलं तुमच्याकडे काय बरं होणार आहे, आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये तर न्यायच्या निमित्ताने आम्ही काढलं, तर त्यांनी ढोस पाजून दिलं त्या बाळाला आणि त्याचा मृत्यू झाला. माहिती का, तिथे जाऊन 3 दिवस तिकडे ट्रीटमेंट झाली, त्यांनी पण औषध उपसले होते त्याचे. तर डॉक्टर एवढे फसवते, मादरचोत राहते डॉक्टर लोक, त्यांच्यावर कधी विश्वास ठेवायचा नसतो. काही पण आपल्याला काही आजार सांगतात आणि काही पण ट्रीटमेंट करतात पैसे कमवायसाठी, त्यांना रुग्णाचा काही विचार नसतो. किरकोळ एखादा चांगल्या मानाचा डॉक्टर असेल तो ट्रीटमेंट करू शकतो, पण सगळे डॉक्टर भंगरीच असतात.
तर आता आम्हाला फसवलं आहे, मला खूप राग आला आहे. तर डॉक्टरच्या डोक्यात दगड घालावं का असं वाटत होतं मला तेव्हाच. एवढं फसवलं त्याने मला. 3300 रुपये बिल केलं, एवढं एवढं 400 रुपयाच्या सलाईन दिल्या, 150 रुपयाची ट्रीटमेंट. 1000 रुपयात काम व्हायला पाहिजे होतं, तिथं 2100 रुपये एक्स्ट्रा घेतले त्या डॉक्टरने. त्याचं कधीच भलं होणार नाही, तुम्ही सांगतो. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
ते नको, झोपून घे तू.